पंतप्रधान नरेंद्र मोदी परराष्ट्र दौऱ्यावरून नुकतेच परतले आहेत. यानंतर आता भारतीय जनता पक्षात लवकरच आपल्या नव्या अध्यक्षाची घोषणा करण्याची शक्यता आहे. या संदर्भात भाजप लवकरच आंतरिक निवड समितीची बैठक घेऊन अध्यक्षपदाच्या निवडीची तारीख निश्चित करू शकतो. माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या माहितीनुसार यासाठी एका केंद्रीय मंत्र्याचं नाव जवळपास निश्चित झालंय. हे पक्षातील एक मजबूत नेते तथा पंतप्रधान मोदींच्याही अगदी जवळचे मानले जातात. खरे तर भाजपच्या राष्ट्रीय निवड समितीची बैठक डॉक्टर के लक्ष्मण यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. यात पक्षाध्यक्ष पदाच्या निवडीच्या तारखेसंदर्भातही अंतिम निर्णय घेतला जाईल. या समितीमध्ये बी एल संतोष आदी नेतेही उपस्थित असतील. माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या वृत्तानुसार भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष पदासाठी केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर यांचे नाव जवळपास निश्चित झाले आहे. महत्वाचे म्हणजे नव्वद टक्के खट्टर हेच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होत आहे, असा दावा पक्षाच्या एका वरिष्ठ नेत्याने केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या दोघांचाही खट्टर यांच्यावर विश्वास आहे. खट्टर यांच्याकडे संघटनात्मक अनुभवही दांडगा आहे. तसेच ते दीर्घ दीर्घकाळ संघ प्रचारकही राहिले आहेत. मनोहरलाल खट्टर हे हरियाणाचे माजी मुख्यमंत्री आहेत. सध्या ते कर्नालचे खासदार आहेत. एकाहत्तर वर्ष खट्टर हे एकोणीसशे सत्याहत्तर पासून संघाशी जोडले गेले आहेत आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून भाजपमध्ये सक्रिय आहेत. त्यांनी पंतप्रधान मोदींसह हरियाणात देखील संघटना मजबूत करण्याचं काम केलंय. दरम्यान जे पी नड्डा यांचा कार्यकाळ जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये संपलाय. मात्र लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा कार्यकाळ वाढवण्यात आला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.